नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वपित्री अमावस्याची कथा. देवांचे पूर्वज अग्निष्वात सोमपत लोकात राहतात. त्यांची एक मुलगी होती. ती मुलगी अक्षदा नदीच्या रूपात वसली. मत्स्य पुराणात अच्छोद सरोवर आणि अच्छोद नदी यांचा उल्लेख आहे, जी काश्मीरमध्ये आहे. एकदा अक्षदाने एक हजार वर्ष तपश्चर्या केली. तिच्यावर प्रसन्न होऊन अग्निष्वात बहिर्ष्पद हे पूर्वज अमावसूसह अक्षदाला वर देण्यासाठी अश्विन अमावस्येच्या दिवशी प्रकट झाले. त्याने अक्षदाला सांगितलं की तुला हवं ते माग, पण तिने ऐकलंच नाही. तिचं लक्ष तेजस्वी अमावसूकडे होतं. ती अमावसूवरती भाळली होती. ती फक्त तेजस्वी पितृ अमावसूकडे पाहत होती. तिचे पितृ तिला वारंवार आग्रह करत होते. पूर्वजांकडून सारखा आग्रह केल्यावर ती म्हणाली, प्रभू, मला खरोखर वरदान द्यायचं आहे का? कारण तिच्या मनात काही वेगळंच चालू होतं. अमावसू म्हणाले, हे अक्षदा, वरदान वरदानावर तुझा पूर्ण हक्क आहे, संकोच न करता सांग. तेव्हा अक्षदा म्हणाली, जर तुम्हाला मला वरदान द्यायचं असेल तर मला तुमच्यासोबत रमण करून आनंद घ्यायचा आहे. अक्षदाचं हे वचन ऐकून सर्व पितृ संतप्त झाले. त्यांनी अक्षदाला शाप दिला, तू पितृलोकातून पृथ्वीवर जाशील. पूर्वजांनी अशा प्रकारे शाप दिल्यावर अक्षदा भानावर आली. ती पूर्वजांच्या पाया पडली आणि रडू लागली. पितृंना तिची दया आली. ते म्हणाले, अक्षदा, तू पतित योनीत शापित झाल्यामुळे मत्स्यकन्या म्हणून जन्म घेशील. पितृंनी पुढे सांगितलं की भगवान ब्रह्माचे वंशज महर्षी पराशर तुला पती म्हणून मिळतील. भगवान व्यास तुझ्या गर्भातून जन्माला येतील. त्यानंतरही इतर दैवी वंशामध्ये जन्म घेऊन तू शापातून मुक्त होशील. पुन्हा तू पितृलोकाकडे परत येशील. सर्व पितृंनी अमावसूच्या ब्रह्मचर्य आणि संयमाचं कौतुक केलं आणि वरदान दिलं की ही अमावस्याची तारीख अमावसू म्हणून ओळखली जाईल. ज्यांना कोणत्याही दिवशी श्राद्ध करता येत नाही ते फक्त अमावस्येच्या दिवशी श्राद्ध तर्पण करून मागील चौदा दिवसांची योग्यता प्राप्त करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट करू शकतात. तेव्हापासून सर्वपित्री अमावस्या तिथीला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं आणि ही तिथी सर्व पितृश्राद्ध देखील मानली जाते. पापाच्या प्रायश्चित्तासाठी कालांतरानं अक्षदा महर्षी पराशर यांची पत्नी आणि वेदव्यास यांची आई सत्यवती बनली. नंतर ती महासागरांचे अंशभूत शांतनूची पत्नी बनली आणि दोन पुत्र चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांना जन्म दिला. यांच्या नावाने कलियुगात अष्टका श्राद्ध मानलं जातं.
हिंदू धर्मामध्ये पितृपंधरवड्यामध्ये सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचे स्मरण करण्याची प्रथा आहे. कारण या पंधरा दिवसांच्या काळात यमलोकातून मृत्युलोकी जाण्यासाठी पितरांना परवानगी असते अशी समजूत आहे. त्यांना पिंडदानाच्या माध्यमातून आपली कृतज्ञता पोचवून स्मरण करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सर्वपित्री अमावस्याला करण्यात येणारे श्राद्ध कार्य आणि तर्पण या विधींना सर्वाधिक महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. पूर्वजांच्या इच्छेनुसार दान करावं, गाईला दान करावं. यानंतर तूप, चांदी, पैसा, हळद, मीठ, तीळ, कपडे यांचं दान करावं. यांचा संकल्प केल्यावर ब्राह्मणाला द्यावं. श्राद्ध काळात हे दान तिथीनुसार करावं, त्यामुळे पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. काही कारणाने जर तुम्ही पिंडदान केलं नसेल तर सोमवती अमावस्याला पिंडदान अवश्य करावा. यामुळे अतृप्त आत्मा संतुष्ट होतो. अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर पिठाच्या दिव्यात तिळाचं तेल वापरून हा दिवा दक्षिण दिशेला ठेवायचा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कापूर जाळायचा. त्यामुळे त्यांची शांती होते, घरातली नकारात्मकता दूर होते. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.